नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. एक नजर गेल्या अठ्ठेचाळीस तासातील महत्त्वाच्या घडामोडींवर. dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपची तीन लाख रुपयांची दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला कुटवाडच्या नृसिंह गोविंदा पथकानं. दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी उसळला जनसागर. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये राहुल आणि राजेश पाटील यांचा राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश. यापुढं सडोली खालसा आणि काटेवाडी असं नातं संपूर्ण राज्याला दिसेल, नामदार अजित पवार यांचा शब्द. ऊन पावसाचा खेळ. तीन दिवसातील पावसाच्या विश्रांतीमुळं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होऊन आली पंचवीस फूट सात इंचावर. नृसिंहवाडीतील दत्त मंदिर अजूनही पाण्याखाली. Kolhapur जिल्ह्याच्या विकासाला काही विघ्नसंतोषी आणि खुनशी प्रवृत्तीच्या लोकांकडून विरोध, पण जिल्ह्याचा विकास रथ कुणीच रोखू शकणार नाही, खासदार dhananjay mahadik यांचा इशारा. आणि केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.